ही कुस्ती पुरस्कृत करणारी माणसं आणि तो आनंदाचा क्षण मोबाईल मध्ये कैद करतात.
ओके, करा सुरू.
पप्पासाहेब मुळे. वा, कुस्तीच बघा भातराव, डोळ्याचं पारणच फिटणार. दोन्ही पोरं हुशार. जसा विजय सुबुगडे नावातच विजय आहे. चालू सीझन धूमधडाक्याचा दोन्ही पोरांचा. शिवम हा चाणक बुद्धीचा पोरगा आणि वजनानं जास्त असला विजय रुई पारगावला सराव करतो. तात्यासाहेब भैर वस्तादांचा पठ्ठा, महाराज चॅम्पियन दत्ता मेटे वस्तादांचा पट्टा, तर पाटोद्याला सराव करणारा शिवम परजणे हा शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी, डबल महाराज चॅम्पियन बाळासाहेब बाबा आवर वस्ताद यांच्या माध्यमातून कुस्तीचे धडक घेतोय. उजव्या पायाला निक्या परिधान केलेला पोरगा. हिरून कुस्त्या घेतल्या. नुरा ढोंगी कुस्ती या गावाला चालत नाही. कुस्ती क्षेत्रातले पीएचडी म्हणलं तर वावगं ठरणार असे दादासाहेब खिलारी वसता. हिरून कुस्त्या घेतल्या. अख्ख्या महाराष्ट्रातल्या पैलवानाचा इतिहास माहित आहे त्यांना. हो, बोट मोडू नका, बोट देऊ नका. बोट कोण कोणाची मोडतंय? शेजारी शेजाऱ्यांची बोट मोडते. आपण पैलवान आहे, खेळाडू वृत्तीने लढा. एकेरी पट काढला होता, तो हल्ला धुडकवला परजणे पैलवान. तिथंच कलाजंगला बसला. डावाचं चॅनल असल्यासारखी पोरं लढायला लागली. विजय सुबुगडे पैलवान जो लढतोय, विजयच्या पिताश्रीचं नाव काय होतं पैलवान? मोहन सुबुगडे असता. उनका भी एक जमाना था, अनेक पैलवानला आसमान दाखवलं. सरपंच साहेब, बरोबर आहे का? आ झोळी बांधण्याचा प्रयत्न, गर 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 घनचक्कर चालू झालं. हे पा लेणे असतात. शंभर कुस्त्या घेतल्या म्हणजे लय मोठं मैदान होतं असं नाही, पण अशा चटकदार कुस्त्या आणि पंचाचा निर्णय. करा की टाळ्या, जोरदार टाळ्या करा. आज शालेय कुस्ती स्पर्धेतला चॅम्पियन आहे, त्याच्याबरोबर राहिला विजय सुबुगडे आणि नावातच विजय असणारा विजय श्री खेचून आणला. दत्ता मेटे वस्तादांचा पट्टा विजय झालेला. दोघांचं कौतुक. शाबास.